आष्टी तालुक्यात अतिवृष्टी, 51 नागरिक अडकले, आर्मी हेलिकॉप्टरद्वारे बचावकार्य सुरू. आष्टी तालुक्यातील कडा, सुलेमान देवळा, पिंपरखेड, धानोरा, शिरापूर, टाकळी अमिया व डोंगरगण या सात गावांचा संपर्क अतिवृष्टीमुळे नदीला आलेल्या पुरामुळे तुटला आहे. या गावांत एकूण 51 नागरिक अडकलेले असून त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफ पथक व आर्मी हेलिकॉप्टरची मदत घेण्यात येत आहे. जिल्हाधिकारी यांच्या प्रयत्नाने एअरलिफ्टिंगची व्यवस्था करण्यात आली असून सैन्यदल, एनडीआरएफ व स्थानिक प्रशासनाच्या समन्वयातून मदतकार्य सुरू आहे. उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनी तात्काळ मदतकार्य करण्याचे निर्देश दिले आहेत. प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे की पूरग्रस्त नागरिकांनी घाबरू नये व प्रशासनाला सहकार्य करावे.
झाले झाले. घेतोय घेतोय, फोटो चालूच आहे.
सरका बाकी, सरका बाकी, सरका. हे सरका, तुम्ही सरका बाकीचे. सरका तुम्ही बाकी, सरका बाकी.